सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाचा पंचवार्षिक दोन हजार पंचवीस तीस साठी निवडणूक कार्यक्रम राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे यांनी जाहीर केला आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून बारा मे रोजी मतमोजणीनंतर निकाल घोषित करणार आहेत. नामनिर्देशन पत्रे निवडणूक निर्णय अधिकारी संगमनेर यांच्या कार्यालयात तीन एप्रिल ते नऊ एप्रिल या कालावधीत साप्ताहिक व शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मिळणार व स्वीकारण्यात येणार आहेत. साईबाबा संस्थानच्या वतीने यावर्षी शनिवारी दिनांक पाच एप्रिल ते सोमवारी दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात एकशे चौदावा श्रीरामनवमी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. साईबाबा संस्थानकडून एक लाख त्र्याहत्तर हजार चौतीस भक्ती मंडळ व सभासदांना श्रीरामनवमी उत्सवाच्या निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या असून ईमेलद्वारे देखील आमंत्रित करण्यात आलेले आहे. श्रीरामनवमी उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीने चार नंबर प्रवेशद्वाराचे आतील बाजूस श्री गजमुख गणपतीचा भव्य काल्पनिक देखावा तसेच मंदिर व संस्थान परिसरात द्वारकामाई मंडळ व मुंबई येथील साई भक्त कपिल चड्ढा यांच्या वतीने आकर्षक विद्युत रोषणाई उभारण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महानगरपालिकेच्या मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या विक्रमी वसुली झाली आहे. वर्षभरात बहात्तर हजार सहासष्ट करदात्यांनी कर भरला असून एकसष्ट पूर्णांक अठरा कोटींची वसुली झाली आहे. शास्ती माफी योजनेत सोळा हजार सातशे सत्याऐंशी करदात्यांनी लाभ घेऊन सतरा पूर्णांक अठरा कोटींचा कर भरलाय. त्यामुळे वर्षभरात ऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न कोटींचा वसुलीची नोंद होऊन एकोणावीस पूर्णांक एकोणचाळीस कोटींची सवलत देण्यात आली आहे व एकसष्ट पूर्णांक अठरा कोटी रुपये महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा झाले आहेत. संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना हा सभासद आणि शेतकऱ्यांच्या मालकीचा होता. मात्र काही जण जणू काही हा कारखाना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे अशा प्रकारे कारभार करत आहेत आणि त्यामुळे तो कारखाना पुन्हा शेतकरी व सभासदांच्या मालकीचा करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी यंदाची निवडणूक लढविणार असल्याची घोषणा आमदार अमोल खताळ यांनी ऊस उत्पादक सभासदांच्या बैठकीमध्ये जाहीर करत निवडणुकीचा बिगुल वाजवलाय. या बैठकीस ज्येष्ठ नेते वसंत गुंजाळ, दादाभाऊ गुंजाळ, भाजप तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शेतकरी नेते संतोष रोहम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विठ्ठल घोरपडे, तालुका प्रमुख रमेश काळे, भाजप सरचिटणीस रोहिदास साबळे, संघर्ष सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, गोरक्ष गाडीलकर, बापूसाहेब देशमुख आदींसह ऊस उत्पादक सभासद उपस्थित होते.
अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात मद्यसेवन केलेल्या व्यक्तीने महिलेच्या घरात जबरदस्ती शिरून विनयभंग केल्याचा प्रकार रविवारी रात्री आठच्या सुमारास घडला. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावसाहेब मारुती पोतकुले असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. रावसाहेब पोतकुले हा रात्री आठ वाजेच्या सुमारास दुचाकीवरून दारू पिऊन आला. त्याने फिर्यादीच्या पाठोपाठ त्यांच्या घरात घुसून तिच्याशी अश्लील वर्तन केले. मी तुझ्यावर बऱ्याच दिवसांपासून नजर ठेवली आहे असे म्हणत त्याने तिचा उजवा हात पकडला व जबरदस्तीने जवळ ओढले. तसेच दुसऱ्या हाताने अश्लील कृत्य केले. फिर्यादीने आरडाओरड केल्यानंतर संशयित आरोपीने तिथून पळ काढला. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सोमवारी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पारनेर ग्रामीण पतसंस्थाला सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात रुपये चार कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा ढोबळ नफा झाला. ही माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन तथा आमदार काशीनाथ दाते सर यांनी दिली आहे. संस्थेच्या मार्च दोन हजार पंचवीस अखेर दोनशे नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांच्या ठेवी आहेत. संस्थेचे खेळते भांडवल हे रुपये दोनशे सत्तेचाळीस कोटी बावीस लाख आहे. वसूल भाग भांडवल रुपये सहा कोटी दहा लाख रुपये राखीव व इतर निधी रुपये सव्वीस कोटी अठ्ठावीस लाख आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगामार्फत गायीचे संरक्षण करून राज्याच्या शेती, पर्यावरण आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचे काम करण्यात येते. त्यानुसार देशी गायीचे संरक्षण करणाऱ्या गोशाळेसाठी अनुदान मंजूर करण्यात आले. तालुक्यातील आयोगाच्या निकषात नऊ गोशाळा पात्र ठरल्यात, तर गोशाळेमधील एक हजार एकोणसाठ पशुधनांसाठी सुमारे पन्नास लाख रुपयांचे अनुदान गोशाळेकडे वर्ग करण्यात आले आहे. गोशाळा, गोसदन, पांजरपोळ किंवा गोसंरक्षण संस्था महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत तसेच आयोगाच्या निकषात बसलेल्या गोशाळेंना देशी गायींसाठी पन्नास रुपये प्रतिदिन याप्रमाणे तीन महिन्यांचे अनुदान नुकतेच वितरित करण्यात आले. अनुदानासाठी तालुक्यातील नऊ गोशाळा पात्र ठरल्यात, तर एक हजार एकोणसाठ जनावरांचा अनुदान देण्यात आले. जानेवारी ते मार्च पंचवीस या तीन महिन्यांचे अनुदान गोशाळेंना देण्यात आले आहे. चेन स्नॅचिंग करणाऱ्या चार जणांच्या सराईत टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने शिर्डी परिसरातून जेरबंद केले. त्यांच्याकडून तब्बल बारा गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले असून त्यांच्याकडून अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये व पंधरा तोळे सोने हस्तगत केले. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी कुमारी दुर्गा रामप्रभू शिर्डी येथे रस्त्याने पायी जात असताना दुचाकीवर असलेल्या दोघांनी गळ्यातील सोन्याची चेन ओढून नेली. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
मतदारसंघाच्या पाणी प्रश्नासाठी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे आणि स्वर्गवासी शंकरराव काळे यांच्याप्रमाणे एकत्र येऊन लढणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरवठा करून आमचे प्रयत्न सुरू आहेतच, मात्र विधानसभेत आमदार आशुतोष काळे यांनी तर राजेश परजणे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आग्रह धरून कोपरगावचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनराव कोल्हे यांनी केले. कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव उपबाजार आवार मारवीस कोपरगाव येथील जागेचा भूमिपूजन सोहळा रविवारी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. नेवासा तालुक्यातील पावन गणपती मंदिर परिसरातून मोटारसायकल चोरी व दुकानफोडीतील आरोपीला परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने अठ्ठेचाळीस तासांच्या आत चोरीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस जेरबंद केले आहे. याबाबतची माहिती अशी की अठ्ठावीस मार्च रोजी रात्री अकरा ते दिनांक एकोणतीस रोजीचे पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी सूरजराज पठारे त्यांची त्यांच्या राहत्या घरासमोरून पल्सर मोटारसायकल तसेच Shri Parvati oil and product या दुकानाच्या पाठीमागील बाजूचा दरवाजाचा कोयंडा वाकवून आत प्रवेश करून दुकानातील दहा हजार रुपये किमतीचे तेलाच्या बॉटल आणि दोन हजार रुपये किमतीच्या गुळाच्या ढेपी व एक हजार पाचशे रुपये किमतीचे तूप आणि तीन हजार रुपये रोख असा एकूण सहासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरी व घरफोडी करून नेला. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.